मित्रांनो नमस्कार. अर्थसंस्कारमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघत असाल की म्युच्युअल फंड, SIP हे खूप ट्रेंडिंग विषय झालेले आहेत सध्या. म्युच्युअल फंडमध्ये लोक म्हणतात की गुंतवणूक करा, SIP करा, लमसम करा. पण ह्याचा आपण इतिहास बघितलेला आहे का? किंवा ह्याची सुरुवात कधी झाली, कुठल्या देशानं सुरुवात केली, आपल्या इंडिया आपल्या सरकारी कंपन्या कधी आल्या, प्रायव्हेट कंपन्या कधी आल्या, तर हे तुम्हाला मी थोडक्यात माहिती आज देणार आहे. ठीक आहे. तर पहिला म्युच्युअल फंड 1924 साली स्थापन झाला अमेरिकेमध्ये. ठीक आहे. 1924 साली अमेरिकेमध्ये म्युच्युअल फंडची स्थापना झाली. त्याच्यानंतर 1940 साली US investment company act हा लागू झाला. ठीक आहे. हे झालं अमेरिकेचं. त्यानंतर आपल्या इंडियामध्ये 1963 साली आपलं इंडियन गव्हर्नमेंट आणि RBI यांच्या संयुक्त विद्यमाने आपण म्हणू शकतो UTI mutual फंडची स्थापना केली गेली. नंतर 1964 साली UTI mutual फंडने त्याची स्कीम लॉन्च केली आणि स्कीम लॉन्च केल्यानंतर एक असं समीकरण झालं की UTI म्हणजे म्युच्युअल फंड आणि म्युच्युअल फंड म्हणजे UTI. ठीक आहे. <clears throat> तेवढी एकच म्युच्युअल फंड कंपनी आपल्या इंडियामध्ये होती. 1987 साली काय झालं की गव्हर्नमेंटने पब्लिक सेक्टरमध्ये ज्या काही कंपन्या असतील किंवा बँक असतील त्यांना म्युच्युअल फंड सुरू करण्याला अलाव केलं. ठीक आहे. म्हणजे परवानगी दिली इंडियन गव्हर्नमेंटने. मग 1987 साली ज्या पब्लिक सेक्टरमधल्या बँक्स असतील किंवा कंपन्याज असतील त्यांनी म्युच्युअल फंड मार्केटमध्ये आणायला सुरुवात केली. एक उदाहरण आपण घेऊया. SBI आहे, LIC आहे, त्याच्यानंतर GIC आहे. GIC म्हणजे General Insurance Corporation of India. त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया आहे, पंजाब नॅशनल बँक आहे. या ज्या पब्लिक सेक्टरमधल्या बँक्स असतील किंवा कंपन्या असतील त्यांनी 1987 साली म्युच्युअल फंड इंडियामध्ये आणायला सुरुवात केली. त्याच्यानंतर बरोबर 6 वर्षांनी काय झालं, गव्हर्नमेंटने आणखी प्रायव्हेट सेक्टरलाही अलाव केलं की तुम्ही तुमचे म्युच्युअल फंड्स मार्केटमध्ये आणू शकता. ठीक आहे. मग त्याच्यानंतर 1993ला HDFC झालं, ICICI असेल, ॲक्सिस असेल, ह्या प्रायव्हेट सेक्टरमधल्या ज्या बँक्स आहेत त्यांनी आपले म्युच्युअल फंड लॉन्च करायला सुरुवात केली. 1996 साली काय झालं, 1996 साली एक म्युच्युअल फंडला आणखी एक रेग्युलेटर मिळाला, म्हणजे सेबी. म्युच्युअल फंडला आधी एक रेग्युलेटर होता RBI, त्याच्यानंतर दुसरा रेग्युलेटर आला सेबी. ठीक आहे. त्याच्यानंतर 2000 साली म्युच्युअल फंडचा बोलबाला खूप चांगल्या प्रकारे झाला, लोकांना रिटर्न्स जनरेट व्हायला लागले. त्याच्यानंतर 2003 साली आणखी तिसरा रेग्युलेटर म्युच्युअल फंडला मिळाला, तो म्हणजे AMFI. AMFI म्हणजे Association of Mutual Funds in India. ठीक आहे. आता सध्याच्या घडीला म्युच्युअल फंड इंडस्ट्रीला तीन रेग्युलेटर आहेत, ते म्हणजे RBI, SEBI आणि AMFI. हे तीन स्ट्रॉंग रेग्युलेटरी बॉडीज आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर 2010ला काय झालं, खूप प्रचार प्रसार म्युच्युअल फंडचा झाला. त्याच्यानंतर 2024 साली हीच म्युच्युअल फंड इंडस्ट्री जी एकेकाळी खूप बी पेरलं गेलं, त्याचा हळूहळू मोठं वृक्ष व्हायला लागलं. 2024 साली मित्रांनो म्युच्युअल फंड इंडस्ट्री होती 58 लाख करोडची आणि आज 2025 साली तीच म्युच्युअल फंड इंडस्ट्री झालेली आहे 79 लाख करोड रुपयांची. ठीक आहे. सध्याच्या घडीला 40 ते 45 AMCs इंडियामध्ये आहेत. AMC म्हणजे ॲसेट मॅनेजमेंट कंपनी, म्हणजेच म्युच्युअल फंड कंपनी. ह्या 40 ते 45 आहेत आणि ह्या 40 ते 45 म्युच्युअल फंड कंपन्यांचे मिळून 3000 3500 प्लस म्युच्युअल फंडच्या स्कीम्स आहेत. त्याच्यामध्ये इक्विटी स्कीम्स असतील, डेट स्कीम्स असतील किंवा हायब्रिड स्कीम्स असतील. ठीक आहे. ह्या सगळ्या स्कीम्स आहेत आणि एवढा मोठा कारभार ह्या म्युच्युअल फंड इंडस्ट्रीचा झालेला आहे. आणि सर्वसामान्य लोक, आपल्यासारखे सर्वसामान्य लोक इंडियामध्ये 29,000 करोडची SIP per month केली जाते. हा छोटा आकडा नक्कीच नाही आहे. ठीक आहे. हा आहे म्युच्युअल फंडचा इतिहास. अशाच व्हिडिओसाठी म्युच्युअल फंड असेल, SIP असेल, लमसम असेल, वेल्थ क्रिएशन असेल, इन्शुरन्स असेल, अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका. Thank you.